आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो. आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो. शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू लवकरात लवकर सहभागी हो, लवकरात लवकर सहभागी हो.
नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यात 6 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ रत्नागिरी जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री श्री उदयजी सामंत यांच्या हस्ते सिंधुरत्न समिती सदस्य श्री किरण सामंत, जिल्हाधिकारी एम. देवेंदर सिंह, जिल्हा परिषद रत्नागिरीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय कीर्तिकुमार पुजार सर, SP Shri Dhananjay Kulkarni sir व इतर अधिकारी उपस्थित होते.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गट महिला, ग्रामसेवक, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध खात्याचे अधिकारी आणि स्वतः पालकमंत्री माननीय नामदार उदय सामंत सर या सर्व योजनेच्या व्यवस्थापनाकडे वैयक्तिक लक्ष देत आहेत. आणि मला असं वाटतं सर, या योजनेला मिळणारा उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद हे त्याचाच परिणाम आहे. आपण ज्या पद्धतीनं पुढाकार घेताय, मार्गदर्शन करताय, महिलांच्या सक्षमीकरणाकडे आपण लक्ष देत आहे, या योजनेला मिळणारा हा प्रतिसाद हा त्याचाच परिणाम आहे. याबद्दल आपलेही धन्यवाद व्यक्त करते. सर्व महिलांच्या वतीनं आज ज्या उपस्थित आहेत, ज्या लाभार्थी आहेत, त्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देते.
त्यावेळी सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे आपला प्रतिसाद दिला.
यानंतर सिंधुरत्न योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य श्री किरण सामंत. यानंतर सिंधुरत्न योजनेचे विशेष निमंत्रित सदस्य श्री किरण सामंत साहेब यांचंही स्वागत. यानंतर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी श्री एम देवेंद्र सिंह यांचंही स्वागत करण्याची विनंती करते श्री जाधव सर यांना, गटविकास अधिकारी. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी मंचावरती आमंत्रित करते सौ मृणाल कामतेकर यांना. आजच्या त्या लाभार्थी आहेत, त्यांना मी मंचावरती आमंत्रित करते. जिल्ह्यातला पहिला फॉर्म सर ऑनलाईन अपलोड झालाय. त्या कामतेकर मॅडम पावस विभागाच्या आहेत, त्यांना मी मंचावरती आमंत्रित करते. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक यांचं स्वागत करणार आहोत श्री धनंजय कुलकर्णी सरांचं स्वागत करण्याची मी विनंती करते श्री बाबर सर यांना. मंत्री महोदय माननीय नामदार सामंत साहेब यांच्या हस्ते ज्या पहिल्या लाभार्थी आहेत, ऑनलाईन अर्ज ज्यांचा अपलोड करण्यात आला, त्या सौ मृणाल कामतेकर यांचा सत्कार माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते होतोय. यानंतर बाबर सरांना विनंती आहे, त्यांनी श्री धनंजय कुलकर्णी सर यांचं स्वागत करावं.
सेनाचे जिल्हाध्यक्ष श्री राहुल पंडित साहेब, विपिन पंधरकरजी, शेट्टे साहेब, उपस्थित सर्व अधिकारी, इतर स्थानिक बसलेले सर्व अधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आणि आपल्या जिल्ह्यातील उपस्थित, इथे उपस्थित सर्व भगिनी, मला खूप आनंद होतोय की आज मला वाटते की पूर्ण राज्यामध्ये आपला पहिला जिल्हा असेल जे आपण असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त जिल्हाधिकारी या नात्याने मला असं वाटतं की दोन शब्द सर आपल्या परवानगीने मी बोलू इच्छितो. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेचा शुभारंभ आज दिनांक 6 जुलै 2024 रोजी वीर सावरकर नाट्यगृह येथे माननीय पालकमंत्री महोदय यांच्या उपस्थित संपन्न होत आहे.
राज्यातील महिला भगिनींच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनांतर्गत लाभासाठी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे प्राथमिक अंदाज आम्ही मागच्या एक आठवड्यापासून अंदाज काढलेला आहे, त्या अंतर्गत 4,07,000 बहिणींना या योजनेचा लाभ देण्याचा नियोजन जिल्हा प्रशासनाने केलेले आहे. या योजनासह इतर सर्व लोककल्याणकारी योजनांचा लाभ पात्र लाभार्थी यांना देण्यासाठी जिल्हा प्रशासन माननीय पालकमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनामध्ये काम करीत आहे. आणि यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की प्रशासनामार्फत जे जे लाभार्थ्यांना लाभ द्यायला पाहिजे ते युद्ध पातळीवर आणि ट्रान्सपरंट पद्धतीने आम्ही लाभ देऊ. पुन्हा इथे उपस्थित सर्व लाडकी बहीण आणि उपस्थित सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवादही व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
योजनांची संधी. महिला आहोत आम्ही सर्वात आनंदी, महिला आहोत आम्ही सर्वात आनंदी. बेटी बचाओ बेटी बेटी पढाओ आहे आमचा ध्यास, बेटी बचाओ बेटी पढाओ आहे आमचा ध्यास. माझी कन्या भाग्यश्री बालिका समृद्धी आज, माझी कन्या भाग्यश्री बालिका समृद्धी आज. कळी आहेस म्हणून नाही तुला कधी ओरबडणार, कळी आहेस म्हणून नाही कधी तुला ओरबडणार. उमलण्याआधी नाही तुला तोडणार, उमलण्याआधी नाही तुला तोडणार. तुझ्या पैंजणांचा आवाज घरभर घुमू दे, तुझ्या पैंजणांचा आवाज घरभर घुमू दे. लेक लाडकी माझी आहे तू, सुकन्या आहे समृद्धी. लेक लाडकी माझी आहे तू, सुकन्या आहे समृद्धी. यशस्वी हो बाळा माझ्या या कलियुगी, यशस्वी हो बाळा माझ्या या कलियुगी. सरस्वती भगवती वेळ आलीस तर दुर्गा हो, सरस्वती भगवती वेळ आलीस तर दुर्गा हो. लाल परीची सवलत तुला महिला सन्मान योजना हो, लाल परीची सवलत तुला महिला सन्मान योजना हो. आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो, आता आली नवी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हो. शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू, शासनाने दिलेल्या योजनांमध्ये तू लवकरात लवकर सहभागी हो, लवकरात लवकर सहभागी हो.
आलो तेव्हा आम्हाला आर्थिक ज्ञान तर अजिबात नव्हतं, पण आम्ही शासनाच्या विविध योजना आमच्यापर्यंत आल्या, आम्हाला निधी मिळाला आणि आम्ही स्वतःचे असे काही ना काहीतरी व्यवसाय सुरू केले आणि त्याच्यातून आम्ही उत्पन्न घेतले. आज जरी 10 महिलांचा गट असेल तर 15,000 रुपये आपल्या हातात ते नक्की येतात. त्या 15,000चे 30,000 कसे होतील ह्याचा आपण विचार केला पाहिजे.
लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र शासनाच्या सिंधुरत्न समितीचे सदस्य आदरणीय भैया, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी देवेंद्र सिंहजी, पोलीस अधीक्षक धनंजयजी कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, आमचे सीओ तुषार बाबर, परीक्षित यादव, राजारामजी म्हात्रे, महिला बालकल्याणचे सर्व आमचे अधिकारी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, तालुका प्रमुख बाबूशेठ माप, उपजिल्हा प्रमुख राजनजी शेटे, शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, विशेषतः जरी व्यासपीठावर बसलेल्या नसल्या तरी या योजनेसाठी जे अहोरात्र मेहनत घेणार आहेत ते माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका भगिनी आणि माझ्यासमोर हजारोंच्या संख्येनं उपस्थित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी उपस्थित माझ्या सगळ्याच बहिणी आणि उपस्थित सगळे बंधू, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की देशाच्या पातळीवर प्रत्येक महिला भगिनीच्या पर्समध्ये 1500 रुपये असावेत अशा पद्धतीचा एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, त्यांनी या मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये, म्हणजे खरा अर्थसंकल्प मार्चमध्ये सादर केला जातो, निवडणुकीमुळे तो मार्चमध्ये सादर होऊ शकला नाही आणि जे अधिवेशन आता सुरू आहे त्या अर्थसंकल्पामध्ये 46,000 कोटी रुपयाची तरतूद ही माझ्या महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी महिला भगिनींसाठी केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण कदाचित हा आकडा ऐकला असेल, 46,000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. 46,000 कोटी म्हणजे किती, तर मुंबई महानगरपालिकेचं जे बजेट आहे तेवढ्या बजेट एवढी तरतूद माझ्या महिला भगिनींच्या उद्धारासाठी आणि कल्याणासाठी या महायुतीच्या सरकारनं केलेली आहे. याची जाणीव देखील माझ्या सगळ्या महिला भगिनींना असली पाहिजे. आज मला विशेषतः जिल्हाधिकारी असतील, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, यांचं तर मनापासून कौतुक केलंच पाहिजे.
परंतु अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर 2 दिवसामध्ये काय करू शकतात, कारण एखादी स्कीम जनतेपर्यंत पोहोचवणं ही अधिकाऱ्यांच्या शिवाय शक्य नसते. एक 3 दिवसापूर्वी मी बैठक घेतली. बैठकीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितले की जिल्हास्तरीय बैठक होणं आवश्यक आहे, तालुकास्तरीय बैठक करणं आवश्यक आहे. मी त्यांना सांगितलं हा कार्यक्रम करायचा, बैठका कधी करायच्या त्या मी बघतो. आणि त्या बैठका देखील माझ्या जिल्ह्यातल्या महिला भगिनींसाठी 1 तासामध्ये आम्ही आटोपल्या आणि महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम घेण्याचं भाग्य माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिलांना मिळालं. ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचे तिकीटच आम्ही शून्यावर आणलेलं आहे आणि आमच्या एसटीचं उत्पन्न देखील दर दिवशी 1 लाखानं वाढलेलं आहे. आणि अजून एक स्कीम, मी ज्या मंडळाचा अध्यक्ष आहे, श्री रत्नागिरीचा राजा गणेशोत्सव मंडळ, त्या मंडळामार्फत महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक प्रथम क्रमांकाचा निर्णय आम्ही घेतला, तो म्हणजे जिल्ह्यातल्या 80,800 ज्या मुली आहेत, ज्या 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेतात, त्यांच्या फॉर्मसाठी पैसे लागतात, त्यांच्या आयडेंटिटी कार्डसाठी पैसे लागतात, हे सगळे पैसे माफ करून या 80,000 महिलांना मोफत पास देण्याची भूमिका, मोफत आयडेंटिटी कार्ड देण्याची भूमिका ही आमच्याकडनं घेतली गेली आणि त्याचं वाटप देखील आता मी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे मुली असतील, महिला भगिनी असतील, त्यांना न्याय देण्याची भूमिका सरकार तर घेतच आहे, परंतु नियोजन मंडळामधनं देखील 3.5 कोटी रुपये खर्च करून आपल्या 2943 CRP ना आपण स्मार्टफोन देण्याची भूमिका देखील घेतलेली आहे. हा महाराष्ट्रातला पहिला असा जिल्हा आहे की जिथे महिला CRP ना आपण मोबाईल उपलब्ध करून देणार आहे आणि महाराष्ट्रातला हा पहिला जिल्हा आहे. सगळ्या बहिणी आणि आई इथं जमलेल्या आहेत म्हणून सांगतो की आपण एक परीक्षा घेतो दरवर्षी. या परीक्षेतनं शेतकऱ्यांची 75 मुलं जी हुशार आहेत ती बाजूला काढतो आणि त्याच्यातली 27 मुलं आपण अमेरिकेमध्ये पाठवतो. ही गरिबांची मुलं 27 अमेरिकेत पाठवण्याची पहिली स्कीम जर कुठं सुरू झाली असेल तर ती आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू झाली. आणि या वर्षी देखील 27 मुलं ज्यावेळी अमेरिकेला जाऊन आली आणि पुन्हा एकदा मला भेटली, त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील काहीतरी सामाजिक काम असतं आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आम्ही काहीतरी सामाजिक काम करावं अशी जी भूमिका असते त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा अग्रेसर आहे. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना मला एक सूचना करायची आहे. जसे आपण 13 फ्लॅगशिप प्रोग्राम बघतो त्याच्यामध्ये आपला हा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे म्हणून बघितलं पाहिजे. आज जिल्ह्यातली महिलांची संख्या जवळजवळ 5.5 लाखापर्यंतची लाभार्थी आहे. रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला 1 नंबरचा जिल्हा ठरला पाहिजे की आम्ही 100% महिलांपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि 100% 5.5 लाख महिलांना 1500 रुपये घरात पोच करण्याचं काम महाराष्ट्रातला पहिला जिल्हा जर कुठचा करत असेल तर तो माझा रत्नागिरी जिल्हा करतो. हे ऐकण्याचं भाग्य देखील सरकारच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब मला मिळालं पाहिजे. कारण शेवटी या योजना ज्या आहेत त्या योजना काही तुमच्या माझ्यासाठी नाही. मगाशी ताईंनी सांगितले की ते 65 वर्षाचं वय वाढवून दिलं पाहिजे. मला असं वाटतं मग कुठंच ही स्कीम थांबणार नाही. 65 70 झालं की 70चे 75 व्हावे अशी इच्छा असणार आहे, 75 झालं की 75चे 80 व्हावे अशी इच्छा असणार आहे. पण 21 ते 65 हे वय आपण का ठेवलेलं आहे याला देखील तांत्रिक कारण आहे. कारण 65 वर्षावरच्या अनेक योजना या सरकारनं अगोदरच सुरू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, वयोश्री योजना असेल, त्याच्यामधनं देखील महिलांना पैसे देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. त्याच्यामुळे 65 वर्षानंतरच्या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींना ST मध्ये देखील सवलत आहे आणि 75 वर्षानंतरच्या सगळ्या व्यक्तींना ST ticket माफ देखील करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून ज्या योजना नसतात त्या 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी नसतात आणि म्हणून 21 ते 65 वयोगटातील महिलांना योजनेचा लाभ व्हावा याचा पूर्ण विचार करूनच सरकारने ही योजना जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे मला दुसरी सूचना जिल्हाधिकाऱ्यांना करायची आहे की हा जो गैरसमज महिलांमध्ये आहे की 65 वर्षानंतरच्या महिलांसाठी काय, तर त्याच्यासाठी आपण एक शिबिर घ्यावं. 65 वर्षा सगळ्याच महिलांना पुरुषांना आपण एकत्र बोलवावं आणि 65 वर्षानंतर सरकार तुम्हाला काय काय देतं, काय काय योजना आहे त्याचा लाभ घेण्यासाठी जरी कॅम्प करावे लागले तर आजच्यासारखा काम जिल्हा प्रशासनानं सुरू करावा आणि त्या देखील ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून द्यावा, ही पालकमंत्री म्हणून माझे निर्देश आहेत, माझ्या सूचना आहेत. कारण योजनांचा लाभ प्रत्येक घटकाला मिळाला पाहिजे. अजून एक योजना आम्ही सुरू केली, 5,000, 8,000 आणि 10,000 रुपये आता आम्ही युवकांना देणार आहोत. युवक ज्या ठिकाणी ट्रेनिंग घेणार आहे किंवा कामाला जाणार आहे तिथे स्टायपेंड आहे. पण या योजना ज्या आहेत त्या ज्याने तुमच्यासाठी दिलेल्या आहेत, ज्याने तुमच्यासाठी केलेल्या आहेत, त्यांच्यावर मात्र आपलं देखील तेवढंच प्रेम असलं पाहिजे. आपला देखील पाठिंब्याचा हात, आशीर्वादाचा हात आमच्या आणि खात्री देतो की पात्र महिला भगिनींच्या खात्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये 1500 रुपये दिले जातील, कारण 15 तारखेची अट ही आम्ही आता शिथिल केलेली आहे. 15 जुलैपर्यंत याचा फायदा मिळेल असं आम्ही सांगितलं होतं, पण ती आता 31 ऑगस्ट पर्यंत केलेली आहे. आणि 31 ऑगस्टला जरी तुम्ही फॉर्म भरला तरी ज्या दिवशी ही योजना सुरू झाली त्या दिवसापासूनचे महिन्याचे सगळे 1500 रुपये एकदम तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे गर्दी न करता फॉर्म भरले तुम्ही चालू शकता. ही योजना तुमच्यासाठी आहे, ही योजना पळून जाणार नाही. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की 31 ऑगस्ट नंतर देखील ही मुदत वाढवण्याचा जर निर्णय घ्यायचा असेल तो देखील आमचं सरकार नक्की घेईल, परंतु प्रत्येक महिला मागे या योजनेमध्ये बसली पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि ती भूमिका जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्यांच्या सर्वच मला वाटतं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पार पाडावी ही विनंती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदन आणि कौतुक तुमच्या सगळ्यांच्या वतीनं माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविका भगिनींचं करतो.
कारण एखादी शासनाची योजना आली की आम्ही कार्यक्रम घेतो, आम्ही भाषण करतो, आम्ही त्याचं श्रेय घेतो, आम्ही सांगणार आहोत आम्ही आता 5.5 लाख महिलांपर्यंत पोहोचणार आहे, पण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं खरं काम जर कोण करणार असेल तर ती माझी अंगणवाडी सेविका आणि त्यांचे सर्व सहकारी करणार आहेत. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं कौतुक करतो आणि हा देखील त्यांना विश्वास देतो. मानधन किती वाढेल नाही वाढेल मला माहीत नाही, परंतु आज तुम्ही तुमच्या भगिनीसाठी पुण्याचं काम करताय. अनेक कामं तुम्ही करता, त्याच्यातलं हे एक काम आहे, पण हे तुमच्या आयुष्यभरासाठी पुण्याचं काम आहे. कारण त्या महिला भगिनीला कायमस्वरूपी 1500 रुपयाची तजवीज तुम्ही करून देणार आहात. तुम्ही जर सर्वे केला, तुम्ही जर तो फॉर्म भरला तरच आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकणार आहे. आणि म्हणून अंगणवाडी सेविकांना देखील मी मनापासून अभिनंदन करत असताना भविष्यात त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्याकडे देखील सरकार दुर्लक्ष करणार नाही, हा शब्द त्यांचा भाऊ म्हणून मी सगळ्या अंगणवाडी सेविकांना देतो. आणि जशी लाडकी बहीण योजना काढली.
अशा मंगलमयी वातावरणात हा सोहळा पार पडला. आपणास हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.